नमस्कार. आज जो काय साम टी व्हीवरती व्हायरल होतोय आजचा न्यूज, हा पूर्ण फेक आहे. आणि आज तुम्हाला माझा जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, ह्या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहेत. आणि तुम्हाला माझं हे वाक्य लिहून घ्या सगळेजण. आज विरोधकाला माझे आव्हान आहे, ह्याच्यासाठी माझं एकच आहे की लीड कुठं कुठं किती किती भेटणार आहे. आणि प्रचंड दोन महिना मी तालुका फिरत होतो आणि तालुक्याचा जनतेचा मला कौल माहीत आहे, एकच छंद गोपीचंद म्हणून कौल आहे. आज मुचंडी गटात तीन हजारची लिडिंग आहे, बिळूर गटात साडेसात हजारचं लिडिंग आहे, आज ढपळापूर गटात आठ हजारचं लिडिंग आहे आणि शेगाव गटात साडेचार हजारची लिडिंग आहे आणि बनळी गटात हजारचं लिडिंग आहे आणि दरीबडची गटात तीन हजार लिडिंग आहे आणि संघ गटात चार हजार आहे, जाडर बबलामध्ये हजारचं लिडिंग आहे, उमदी गटामध्ये आठ हजारचं लिडिंग आहे आणि जतमध्ये चार हजारचं लिडिंग आहे. टोटल तेहतीस हजार मतांना गोपीचंद चंद पडळकर साहेब निवडून येतात. आणि हे फक्त साम टीव्हीवरती दाखवतात ना, ह्याच्यावरती भरोसा कोण सुद्धा ठेवू नका. उद्या जत तालुक्यातील जनतेला माझा हात जोडून विनंती आहे, सगळेजण जतला गुलाल खेळण्यासाठी यावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.